केलं. मग धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता,
धन्य धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता,
धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता.
धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता.
साठवीला दाता त्रैलोक्याचा, साठवीला दाता त्रैलोक्याचा,
सावता सागर प्रेमाचे आगर, सावता सागर प्रेमाचे आगर, साठवी
सावता आठवीला दाता
त्रैलोक्याचा साठवीला दाता, त्रैलोक्याचा सावता सागर प्रेमाचे आगर, सावता सागर प्रेमाचे आगर.
दाता. अशा सावता महाराजांच्या वर्णनामध्ये आईचं वर्णन केलं. तशा आमच्या म्हाळसा माता एकोणीसशे दहा मध्ये आप्पा पाटलाचा विवाह म्हाळसा मातेसोबत झाला. म्हाळसा माता अत्यंत गुणवान, सुशील आणि संस्कारी कुटुंबातील मोहिते परिवारातून टापरगाव या ठिकाणी नांदायला आल्या. काही वर्ष आनंदात निघून गेले. आनंदामध्ये सगळा हा प्रपंच चाललेला होता आप्पा पाटलाचा, म्हाळसा मातेचा. संसारामध्ये जे जे काही लागतंय, सानंदम सदनम सुताच सुधिया कांता मृदुभाषिनीम सन्मित्रम सुधनम स्वयेशिती रतीच्या आज्ञा परा सेवका आतिथ्यम शिवपूजनम प्रतिदिनम मिष्टान्नपानम गृहे साधो संगमुपासते हि सततम धन्यो गृहस्थाश्रमा. असा धन्य गृहस्थाश्रम आप्पासाहेब पाटील उगले आणि म्हाळसा मातेचा चाललेला आहे. आणि पाहता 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 म्हाळसा मातेच्या या संसाररूपी वेलीला आता फूल लागण्याची वेळ आली आणि म्हाळसा माता गरोदर राहिल्या. म्हाळसा माता गरोदर राहिल्या आणि म्हाळसा मातेला त्यांचे सासरे नारायण पाटील अत्यंत धार्मिक व्यक्ती, त्यांनी श्रीमद भागवत वाचायला दिलं. गरोदरपणामध्ये त्यांनी भागवत गीतेचं पारायण करायला सुरुवात केली.
आमच्या माता भगिनीला या चरित्रातून हे शिकण्यासारखं आहे. ज्या आईना गर्भातच मुलाला संस्कार दिले तोच मुलगा सात्विक आणि भक्त निघत असतो. गर्भात बिघडलेला किंवा गर्भात सुधारलेला जो मनुष्य असतो तो कायमचा असतो. गर्भात जर संस्कार चांगले झाले नाही, तो बिघडला तर तो कोणत्याच औषधाने नीट होत नाही. आणि गर्भामध्ये जर त्याला चांगले संस्कार झाले, तो इथला आवाज पुढचा, तर त्याला कोणत्याही संगतीमध्ये काही परिणाम होत नाही. गर्भसंस्कार सोळा संस्कारातला पहिला संस्कार आहे. या गर्भातच सगळी रचना बनत असते माणसाची. जेव्हा गर्भात बाळ असतं त्याच वेळेस त्या बाळावर सगळे संस्कार करण्याची प्रक्रिया आमच्या वेद कालापासून चालत आलेली आहे. कयाधू नावाची हिरण्यकश्यपूची पत्नी, हिरण्यकश्यपला आपल्या भावाचा बदला घ्यायचा होता म्हणून त्यांनी ब्रह्मदेवाला प्रसन्न केलं, ब्रह्मदेवाची आराधना केली. आणि ब्रह्मदेवाची आराधना करत असताना ओम ब्रह्मवय नमः असं म्हणत असताना त्या झाडाखाली बसला होता, त्या झाडावर भगवान विष्णूंनी एका पक्षाचं रूप घेऊन तिथं जप मंत्र जपला, नारायण हरी नारायण हरी, है की नाही. त्यांनी ब्रह्माचं ध्यान करावं, नारायण हरी शब्द कानावर आला की हिरण्यकश्यपूला कसं तरी व्हायचं आणि त्यांनी ते सोडून घरी आला. बायकोने विचारलं, का हो, कुठे गेले होते? म्हणे तपश्चर्याला. म्हणे मग हिरण्यकश्यप म्हणला, अरे मी बसलो ना ओम ब्रह्मवे नमा म्हणायला लागलो की ते कोणीतरी माझ्या कानात नारायण हरी बोलायचं. आणि त्या कयाधुना ओळखला आता एवढी संधी आहे. आणि त्या कयाधुना पुन्हा पुन्हा विचारावं, काय म्हणला तो पक्षी? म्हणे नारायण हरी. काय म्हणला? नारायण हरी. असं करता करता एकशे आठ वेळेस उच्चारून घेतलं आणि त्याच वेळेला गर्भधारणा झाली. हिरण्यकश्यप पुन्हा तपश्चर्याला गेला आणि त्यावेळेस इंद्राने हिरण्यकश्यपूच्या राज्यावर आक्रमण केलं आणि इंद्र या कयाधूला घेऊन स्वर्गाला घेऊन चालला तेव्हा नारदानी त्याला अडवलं आणि नारदानी त्या कयाधूला आपल्या आश्रमात आणलं. आणि याच आश्रमामध्ये नारदानी त्या कयाधूच्या गर्भावर संस्कार केले. कयाधूच्या गर्भावर अनेक वेदशास्त्राचं ज्ञान सांगून संस्कार केले आणि त्याच कयाधूच्या पोटी महान भगवत भक्त जन्माला आले, ते म्हणजे भक्त प्रल्हाद. बस अशीच घटना आमच्या म्हाळसा मातेच्या जीवनात घडली. म्हाळसा माता गरोदर होत्या आणि सासरेबुवांनी ग्रंथ आणून द्यावे, श्रीमद भागवत त्यांना वाचायला लावावं, गीतेचा पाठ करायला लावावा, असं करता करता नऊ महिने होत आले. आणि त्यावेळेस म्हाळसा मातेचे भाऊ बाबुराव पाटील मोहिते टापर गाऊन त्यांना घेण्याकरता आले. पहिलं बाळणपण माहेराला असतं ना, बाळांपणाकरता टापरगावला घेऊन जाण्याकरता आले. म्हाळसा माता गरोदर असताना दहेगावून टापरगावला गेल्या. आमचा योग असा आहे, आम्ही टापरगावलाही भागवत केलं बाबाजीच्या जन्मगावाला. टापरगावला गेल्या. सातव्या महिन्यामध्ये डोहाळे जेवण झालं आणि टापरगावाच्या या गावामध्ये आपल्या भावानी आपल्या बहिणीच्या सगळ्या इच्छा पूर्ण केल्या. जे जे त्यांना आवडायचं, जे जे त्यांना डोहाळे व्हायचे ते सगळे डोहाळे भावानी पूर्ण करावे. अशा ग्रंथ वाचता वाचता ग्रंथाचा नियम मात्र खंडित केला नाही. रोज ग्रंथ वाचायचे, मागून वाचता येईना मग बाबुराव पाटील स्वतः ग्रंथ वाचायला बसायचे त्यांच्याजवळ. भागवताचा ग्रंथाचं पारायण त्यांच्याजवळ करायला सुरुवात केली आणि पाहता पाहता नऊ महिने आता पूर्ण होत आले. प्रसूत वेदना होऊ लागल्या म्हाळसा मातेला, वेगवेगळे डोहाळे होऊ लागले. ज्याप्रमाणे आमच्या कौशल्या मातेला डोहाळे व्हावे, ज्याप्रमाणे देवकी मातेला डोहाळे व्हावे, ज्याप्रमाणे यशोद्याला डोहाळे व्हावे, त्याप्रमाणे वेगवेगळे डोहाळे होऊ लागले. आणि वेगवेगळ्या डोहाळ्यामध्ये एकच होतं, कधी रामाच्या गोष्टी कराव्या, कधी भगवान श्रीकृष्णाच्या गोष्टी कराव्या. बाबुराव पाटलाच्या लक्षात आलं, बहिणीच्या पोटी कोणीतरी योगी साधू जन्माला यायच्या मागे. भगवान शंकराकडे पाहत पाहत म्हाळसा माता आता प्रसूत वेदना जवळ आल्या आणि म्हाळसा माता रडत नाही बसल्या. म्हाळसा माताने मंत्रोपचार आणि जयघोष करायला सुरुवात केली. नम शिवाय, ओम नम शिवाय,
हर हर भोले नमः शिवाय,
नम
नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
सर्वांनी हाताने टाळी.
हर हर भोले नमः शिवाय,
नम शिवाय, ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
बोला सर्वांनी हाताने.
हर हर भोले नमः शिवाय,
ए नम शिवाय, ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय,
चोवीस सप्टेंबर एकोणीसशे चौदा या रोजी सकाळच्या प्राट सकाळच्या प्रारंभी सूर्योदय होऊ लागला. म्हाळसा मातेला प्रसूत वेदना होऊ लागल्या. बाबुराव पाटलाला हाक मारली, दादा वेळ जवळ आली. आणि बाबुराव पाटलांनी बाहेरच्या खोलीमध्ये भागवत ग्रंथ वाचायला सुरुवात केली. एकनाथी भागवताचा शेवटवा शेवटचा बत्तीसवा अध्याय चाललेला आहे. सुईनीची गडबड झाली. आतमध्ये सुईनी प्रसूती करण्याकरता धावपळ करू लागल्या. म्हाळसा माईच्या मुखामधून फक्त एकच ध्वनी आहे, घृष्णेश्वरा शिव घृष्णेश्वरा हर हर भोले नमः शिवाय.
घृष्णेश्वराय शिव घृष्णेश्वराय हर हर भोले नमः शिवाय.
हे नमः शिवाय ओम नमः शिवाय हरे हरे.
नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
चोवीस सप्टेंबर एकोणीसशे चौदा सकाळची साडेसातची वेळ झाली. म्हाळसा माता भगवान शंकराचा जयघोष करतायत. बाबुराव पाटील श्रीमद भागवताच्या ओव्यांचा पाठ करतायत. आणि अशा सकाळच्या मंगल प्रसंगी गावातील काकड्याचा आवाज येतोय, घंट्यांचा आवाज येतोय, आरती चाललेली आहे. आणि अशा शुभ मुहूर्तामध्ये महान सद्गुरू कलियुगाला पावन करणारे योगनिष्ठ ब्रह्मनिष्ठ साधू संतांच्याही अग्रस्थानावर मेरुस्थानावर बसणारे शिवस्वरूप महान योगी सद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांचा जन्म झाला. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु
सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज की,
म्हाळसा माता की जय.
सद्गुरु स्वामी जनार्दना
जनार्दनाय शिव जनार्दनाय सद्गुरु स्वामी जनार्दना.
हे जनार्दना शिव जनार्दना सद्गुरु स्वामी जनार्दना
जनार्दनाय शिव जनार्दनाय सद्गुरु स्वामी जनार्दना.
जनार्दना शिव जनार्दना सद्गुरु स्वामी जनार्दना
जनार्दनाय शिव जनार्दनाय सद्गुरु स्वामी जनार्दनाय.
जनार्दना शिव जनार्दना सद्गुरु स्वामी जनार्दना
जनार्दनाय शिव जनार्दनाय सद्गुरु स्वामी जनार्दनाय.
जनार्दना शिव जनार्दना सद्गुरु स्वामी जनार्दना.
जनार्दनाय शिव जनार्दनाय सद्गुरु स्वामी जनार्दनाय.
जनार्दना शिव जनार्दना सद्गुरु स्वामी जनार्दना.
जनार्दनाय शिव जनार्दनाय सद्गुरु स्वामी जनार्दनाय.
जनार्दना शिव जनार्दना सद्गुरु स्वामी जनार्दना.
जनार्दनाय शिव जनार्दनाय सद्गुरु स्वामी जनार्दनाय.
जनार्दना शिव जनार्दना सद्गुरु स्वामी जनार्दना.
जनार्दनाय शिव जनार्दनाय सद्गुरु स्वामी जनार्दन.
बोलिए जनार्दन स्वामी महाराज की जय, महाराज की जय, म्हाळसा माता की जय. चोवीस सप्टेंबर एकोणीसशे चौदा हा दिवस संपूर्ण आपल्या महाराष्ट्राकरता नवे नवे संपूर्ण भारत देशाकरता एक सोन्याचा दिवस उगवला. याच सूर्योदयाला महान शिवयोगी सद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांचं प्रागट्य झालं. म्हाळसा मातेच्या आनंदाला पारावार राहिला नाही.